गोदावरी नदीचा समृद्ध वारसा लाभलेला मतदारसंघ म्हणजे गंगाखेड. राखीव असलेला हा मतदारसंघ पालम, पूर्णा, गंगाखेड असा मतदारसंघ आहे. एकोणीशे पंच्याण्णव पर्यंत शेकापचा गड होता. सलग चार वेळा शेकापकडून विधानसभेत जाण्याचा बहुमान ज्ञानोबा हरी गायकवाड यांना मतदारांनी दिला. मात्र शेकापच्या या गडावर एकोणीशे पंच्याण्णव अभ्युदय बँकेचे चेअरमन सीताराम घनदाट यांनी अपक्ष निवडणूक लढवून आपले वर्चस्व स्थापित केले. याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. पंच्याण्णव ते दोन हजार चार असे सलग दहा वर्ष घनदाट यांनी या मतदारसंघावर आपले वर्चस्व कायम ठेवले व दोन हजार चारच्या निवडणुकीत तत्कालीन भाजप नेते डॉक्टर मधुसूदन केंद्रे यांच्या मदतीने भाजपच्या विठ्ठल पुरबाजी गायकवाड यांनी या घनदाट मामा यांना पराभूत केले. महत्वाचं म्हणजे पुनर्रचनेत हा मतदारसंघ राखीव मधून सर्वसाधारण झाला. यावेळी गायकवाड निवडून आणणाऱ्या डॉक्टर मधुसूदन केंद्रे यांनी दोन हजार नऊ ला सीताराम घनदाट हे स्वतः सर्वसाधारण मतदारसंघातून पराभूत करून पुन्हा या मतदारसंघात आपली पकड जमवली. पण पाडापाडीच्या राजकारणात गंगाखेडचा विकास मात्र पूर्णपणे खुंटला. विकास तर सोडा, साधा रस्त्याचा प्रश्नही लोकप्रतिनिधींना सोडता आला नाही. विशेषतः या मतदारसंघात खरा ट्विस्ट आला तो दोन हजार दहा ला उद्योजक रत्नाकर गुट्टे यांनी गंगाखेड शुगर्स हा कारखाना सुरू करून या मतदारसंघाच्या राजकारणात उडी घेतली. यानंतर अनेक घडामोडी घडल्या आणि भाजप नेते डॉक्टर मधुसूदन केंद्रे हे भाजपहून राष्ट्रवादी दाखल झाले. राष्ट्रवादीतून तयारी करणाऱ्या गुट्टे यांनी रासपमध्ये प्रवेश केला. राज्यातील चारही महत्वाच्या पक्षांनी स्वबळावर लढलेल्या दोन हजार चौदा विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून गुट्टे यांनी भाजपच्या कोट्यातून रासपकडून व केंद्रे यांनी राष्ट्रवादीकडून तर विद्यमान आमदार सीताराम घनदाट यांनी अपक्ष निवडणूक लढवली. मग काय, एक मोठा उद्योजक, एक देशातील सर्वात मोठ्या मल्टीट्रेड बँकेचा चेअरमॅन तर नेता आणि कंत्राटदार असे तिन्ही उमेदवार तगडे झाल्याने या मतदारसंघात राज्यातील निवडणुकीत कुठेही असे लक्ष्मी अस्त्र पाहिले नाही ते इथल्या मतदारांना अनुभवायला मिळाले. गुट्टे, घनदाट यांच्यावर तर या प्रकरणात गुन्हे देखील दाखल झाले आणि शेवटी लोभापायी विकासाचा मुद्दाच विसरलेल्या इथल्या मतदारांनी डॉक्टर मधुसूदन केंद्रे यांना केवळ दोन हजार दोनशे एकोणनव्वद मतांनी निवडून दिले. दुसऱ्या क्रमांकावर गुट्टे तर विद्यमान आमदार सीताराम घनदाट हे तिसऱ्या नंबरला गेले. तर चौथ्यावर शिवसेनेकडून नशीब आजमावणारे शिवाजी दळणकर हे होते. शेतकऱ्यांच्या नावे कर्ज उचलून फसवणूक प्रकरणात गंगाखेड शुगर्सचे चेअरमॅन तथा उद्योजक रत्नाकर गुट्टे हे जवळपास चार महिने जेलमध्ये होते. त्यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने जामीन नाकारला होता. असे असताना दोन हजार एकोणीस ला विधानसभा निवडणुकीत गंगाखेडचे रत्नाकर गुट्टे हे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाकडून निवडणूक लढवली आणि शिवसेना जिल्हा प्रमुख विशाल कदम यांचा निवडणुकीत पराभव केला. मागच्या निवडणुकीत युती असताना सुद्धा भाजपने ही जागा रासपला सोडली नव्हती, तरी सुद्धा महादेव जानकर यांनी त्यांना तिकीट देऊन निवडणूक लढणार असल्याचे जाहीर केले. गुट्टे हे जेलमध्ये असताना त्यांच्या प्रचाराची संपूर्ण धुरा त्यांचे जावई राजाभाऊ फड आणि जनसंपर्क अधिकारी हनुमंत लटपडे यांनी सांभाळली व गुट्टे यांना त्यांनी निवडून आणले.
आगामी निवडणुकीच्या बाबतीत तर्कवितर्क लावले जात आहे. आगामी निवडणुकीत ही जागा कोण लढवणार? हा मतदारसंघ मी पंकजा मुंडेंसाठी कधीही सोडायला तयार आहे, असे गुट्टे यांनी विधान केले. शिवसेना जिल्हाप्रमुख विशाल कदम मागील पाच वर्षांपासून मतदारसंघात कसून काम करत आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अनेक विकासाची योजना त्यांनी आणल्या व राबवल्या सुद्धा. अजून एक उमेदवाराचं नाव सर्वात जास्त चर्चेत आहे, ते म्हणजे भाजप परभणी जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे. तेही निवडणूक लढणार असल्याचे कन्फर्म आहे. त्यात ही जागा महायुतीत कोणाला सुटणार याच्यावर गुट्टे व संतोष मुरकुटे यांचं भविष्य आहे. पण या जागेवर गुट्टे हे रनिंग आमदार आहेत, तर ही जागा गुट्टे यांना सुटेल. पण संतोष मुरकुटे हे देखील शट्टू ठोकून बसले. किती झाले तरी सुद्धा ते निवडणूक लढणार आहेत. लोकसभा निवडणुकीत परभणीकरांनी जानकर यांच्या बाजूने कौल न देता महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या बाजूने आपला कौल दिला. मराठा मतदार महाविकास आघाडी सोबत राहिला. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात मराठा समाज जास्त आहे, तरी पण या मतदारसंघावर आतापर्यंत एकदाही मराठा आमदार निवडून गेला नाही. दोन हजार तेवीस मध्ये जरांगेची सभा गंगाखेडमध्ये झालती, त्याला मोठा प्रतिसाद मिळाला होता. जर आपण जाती समीकरणाचा विचार केला तर रत्नाकर गुट्टे व भाजप जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे हे दोघेही वंजारी समाजाचे आहेत. पक्षांचा विचार केला तर शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष विशाल कदम, अजितदादा गटाकडून मधुसूदन केंद्रे, शरदचंद्र पवार गटाकडून सीताराम घनदाट, माजी जिल्हा परिषद सदस्य व बीआरएस नेते भगवान सानप हे देखील इच्छुक आहेत. मनोज जरांगे यांनी विधानसभा लढण्याचे घोषित केले असून त्यांच्याकडून मराठा चेहरा देण्यात आल्यानंतर या मतदारसंघात लढत मात्र रंजक होणार आहे. कारण उमेदवार कोणताही असो, निवडणूक प्रत्येकाला खूप जड जाणार आहे. माजी आमदार खंदाट मामा हे महाविकास आघाडीचे उमेदवार असणार आहेत का? का परत एकदा विशाल कदम यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळेल? का परत एकदा लक्ष्मी अस्त्र आपल्याला मतदारसंघात पाहायला मिळेल? व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा चौथा स्तंभ.